ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील यांनी आज आमदारकीची शपथ घेतली. यावेळी त्यांनी थोर महापुरुषांसह मतदारसंघातील मायमाऊली जनतेसमोर नतमस्तक होऊन शपथ घेतली.
श्री अभिजीत पाटील, श्री अमोल पाटील आणि त्यानंतर श्री राघवेंद्र पाटील.
मी.
मी अभिजित जयश्री धनंजय पाटील पंढरीच्या पांडुरंगाला आई माढेश्वरीस नतमस्तक होतो. माझ्या आईवडिलांना, मतदारसंघातील सर्व मतदारांना, छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे यांना साक्ष ठेवून शपथ घेतो की कायद्याने स्थापित झालेले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारतीय सार्वभौमात एकात्मता उन्नत राखीन. आत्ता जे मी कर्तव्य हाती घेत आहे घेणार आहे ते मी निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय मल्हार.